नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री उर्मिला कोठारे यांच्याबाबत एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, उर्मिला कोठारे यांच्या कारचा भीषण अपघात झालेला आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उर्मिला कोठारे हिच्या कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या मेट्रोच्या दोन मजुरांना चिरडलं, ज्यामध्ये एका मजुराचा मृत्यू झाला असून दुसरा मजूर गंभीर जखमी असल्याचं समजत आहे. तर या अपघातात अभिनेत्री उर्मिला कोठारे ही देखील जखमी झाली आहे. 27 डिसेंबरच्या रात्री मुंबईतील कांदिवली परिसरात पोईसर मेट्रो स्थानकाजवळ तिच्या कारचा अपघात झाला. चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने आणि कारचा वेग जास्त असल्याने हा भीषण अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. ज्या दोघांना उर्मिलाच्या कारने चिरडलं ते दोघेही मेट्रोचे कामगार होते. उर्मिला शूटिंग आटपून घरी परतत असताना हा अपघात झाला. कारचा वेग जास्त असल्याने चालकाला त्यावर नियंत्रण ठेवता आले नाही आणि त्यामुळे एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला, तर आणखी एक कर्मचारी जखमी झाला आहे. तर या भीषण अपघातामध्ये अभिनेत्री उर्मिला कोठारे ही देखील जखमी झालेली आहे आणि या अपघातामुळे उर्मिला कोठारे यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.